नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. हो प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. राजन आणि कमळी निंगी सरूला भेटणार आहे, पण ती कसं भेटणार आणि त्यांची भेट अशी अचानक कशी होणार आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या भक्तीसागर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, घडतं असं की कामिनी नयनताराला जो प्राजूचा व्हिडिओ असतो ना ते दाखवते आणि नयनतारा हे सर्व व्हिडिओ बघून मात्र खूप टेन्शनमध्ये येते. आता नयनताराच्या मनात विचार चालू असते सतत आणि बोलते की हे सगळं काय चालू आहे, प्राजक्ताची जर सोसायटीमध्ये बदनामी झाली तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही आणि प्राजक्तासोबत हा व्हिडिओ जर काही लोकांपर्यंत पोहोचला तर तिच्यासोबत कोणीही लग्न करायला तयार होणार नाही. नयनतारा आता खूपच टेन्शनमध्ये असते आणि सतत प्राजूचा विचार ती करत असते. घरातला कोणालाच ती काही सांगू शकत नाही आणि त्यामुळे तिला खूप त्राससुद्धा होत असते. ती मनातल्या मनातच अशी घुटण तिला होत असते. आता काय करणं आहे, पण नयनतारा कोणालाच काही सांगत नाही. ती फक्त प्राजक्ताकडे टक लावून बघत असते आणि अनिका ऋषीच्या लग्नाची बोलणी करायला मी आले असं तिथं कामिनी आल्यावर नयनताराला बोलते आणि त्याच्यासाठीच ही मिठाई आणि साडी नयनतारा म्हणजे मी तुझ्यासाठी घेऊन आली. काय आहे, आपण लवकरच आता माझी मुलगी आणि तू विनी विनी बनणार आहेस ना, म्हणूनच म्हटलं की तुझ्याकरता ना एक छानशी साडी घेऊन जा आणि अनिका आणि ऋषीचं लग्न मी ठरवण्यासाठी इथं आली आहे. त्यावर तर नयनतारा बोलते, वेडी झाली का कामिनी, हे लग्न होऊ शकत नाही आणि तुझं नाटकं काय आहे ना मला चांगलंच माहिती आहे. तू विचार तरी कसा केला की तुझ्या अनिकाशी मी माझ्या ऋषीचं लग्न लावून देणार, हा विचार तरी तू कसा केला, असं ती आता रागातच आपल्या कामिनीला बोलते. तर आता कामिनी नयनताराला समजावण्याचा प्रयत्न करते. कामिनी म्हणते, नयनतारा अगं मी काय बोलते ऐकून तर घे. नयनतारा म्हणते, मला काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे, तू आताच्या आता कामिनी माझ्या घरून चालते हो. त्यावर आता कामिनी बोलते, ठीक आहे मी जाते, पण मला ना जाण्या अगोदर तुला एक काहीतरी तुझ्यासाठी स्पेशल सरप्राईज आहे, ते दाखवूनच मला घरी जायचं आहे. त्यावर आता लगेच कामिनी पर्समधला मोबाईल काढते आणि नयनतारासमोर प्राजूचा तो व्हिडिओ नयनताराला दाखवते आणि मात्र तो व्हिडिओ कामिनीकडे आहे हे बघून मात्र आता नयनतारा चकित होते. आता नयनताराला हा व्हिडिओ जर सगळीकडे गेला, हा व्हायरल झाला तर आपल्या प्राजूचं आयुष्य खूप काही आयुष्य बदलू शकते आणि तिच्या आयुष्यात फक्त दुःख आणि आपल्यासमोर समाजामध्ये बदनामी होणार असा विचार नयनतारा करते. आता कामिनी बोलते की सोसायटीमध्ये हा व्हिडिओ व्हायरल जर तुला व्हायचा नसेल तर आताच्या आता तू माझ्या अनिकासोबत तुझ्या ऋषीचं लग्न लावून देण्याचा निर्णय घे. तेव्हा मात्र आता नयनतारा तर खूपच घाबरलेली असते. नयनतारा हा व्हिडिओ कामिनीकडून कसा डिलीट करायचा याचा विचार करत असते. तर दुसरीकडे कमळी अन्नपूर्णाच्या घरी आलेली असते. तर आता कमळी तिथे पाहून अनिका मात्र खूपच चिडते. तेव्हा लगेच अनिका तिला म्हणते, काय गं ए गावछाप, तू इथे पुन्हा का आली आहेस आणि सारखं सारखं तुझं इथं काय काम आहे गं आमच्या घरी? तू ज्या ऋषीच्या आता जवळजवळ करत होतीस ना, तो ऋषी आता कायमचा माझा होणार आहे. त्यामुळे माझ्या ऋषीपासून ना कायमचं लांब राहायचं. आता जर का पुन्हा मला तू त्याच्याजवळ दिसलीसुद्धा ना तर माझ्यासारखी वाईट नसणार आहे. आलं ना गावच्या लक्षात मी काय बोलते? तर अजिबात त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न करायचा नाही. कमळीला मात्र अनिकाच काय बोलते काहीच कळत नाही. अनिका रागातच चिडून निघून जाते. असं सर्व काही कमळीला ती बोलून जाते. तर कमळी आजींना भेटण्यासाठी खोलीत जात असते आणि त्याच वेळेस अनिकाच्या रूममधून कामिनी, रागिनी आणि अनिकाचे शब्द तिच्या कानावर पडतात. अनिका कामिनीला म्हणत असते, काय चाललंय ग्रॅनी आजी? त्या नयनतारा आंटीच्या घरी गेली होतीस ना, काय घडलं तिथे? तारा आंटी, नयनतारा आंटी झाली का लग्नासाठी तयार? तेव्हा लगेच कामिनी म्हणते, होणार कशी नाही लग्नाला तयार? अगं त्या प्राजक्ताचा जो व्हिडिओ आपल्याकडे आहे ना, मी तिला व्हिडिओ दाखवला आणि ती लग्नाला तयार झाली. कारण तिला माहिती आहे, मला माहिती आहे ती नयनतारा समाजात मात्र तिला तिच्या मुलीची जर काहीतरी तिची बदनामी व्हावी नसेल असं वाटत असलं तर तिनं तुझ्या ऋषीसोबत लग्न करून देणार हा शब्द मला दिलेला आहे. आणि तू काहीही काळजी करू नको अनिका, ती जर लग्नाच्या वेळेस मागे हटली तर हा जो तिच्या मुलीचा व्हिडिओ आहे ना, मी इंटरनेटवर व्हायरल करणार. आता हे सर्व ऐकून मात्र कमळीला तर खूप मोठा धक्का बसतो. आता अनिका कामिनीला म्हणत असते, ग्रॅनी आजी बरं झालं तू तिच्या रिच्या मोबाईलमधून प्राजक्ताचा व्हिडिओ घेतला, नाहीतर रिश माझा कधीच झाला नसता. ग्रॅनी आजी तू खूप ग्रेट आहे असं म्हणत आता अनिका कामिनीला मिठी मारते आणि म्हणते की फक्त आणि फक्त प्राजूचा व्हिडिओ तुला मिळाला म्हणूनच रिश माझ्या होणार आहे आणि माझं आणि त्याचं लवकरात लवकर लग्न होणार आहे. खरंच हा विचार करून तर मला खूपच छान वाटत आहे. अनिका आता तू बघ ऋषीचं आणि तुझं लग्न कसं होतंय असं ती आता बोलते. मी त्या नयनताराला आपल्या पाठीशी कसं आणते तर आजच तिला तिची लायकी दाखवून आले. कामिनी अनिकाचं बोलणं ऐकून कमळीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. कमळी मनात विचार करते आणि म्हणते, प्राजक्ताचा व्हिडिओ, कोणता व्हिडिओ? कमळी आता या सगळ्याचा शोध घ्यायचा ठरवते आणि ती सतत विचार करत असते की नेमकं या कामिनीच्या हाती काय लागलेलं आहे, या आजीच्या हाती काय लागलेलं आहे की जे ऐकून नयनतारा आंटीनी या ऋषीचं लग्न, आपल्या ऋषी सरांचं लग्न अनिकाशी ठरवलेलं आहे. आता नयनताराशी जाऊन भेट घ्यायची. कमळी नयनताराला भेटण्यासाठी तिच्या घरी जाते तेव्हा नयनतारा मात्र खूपच चिडलेली असते. कमळी म्हणत असते, की मॅडम, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. तर नयनतारा बोलते की मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आणि तुझी हिंमत कशी का झाली ग माझ्याशी बोलायला यायचं? त्यावर आता तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, तू आधी माझ्या घरातून निघून जा, नाहीतर माझ्या एवढी वाईट तुला कोणीच नाही मिळणार. तेव्हा आता कमळी म्हणते, मॅडम, मला त्या व्हिडिओबद्दल कळालेलं आहे. तेव्हा नयनतारा मात्र खूपच घाबरते आणि ते कमळीला आपल्या रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा नयनतारा विचारते, काय कळालं आहे आणि कुठल्या व्हिडिओबद्दल बोलतेस तू? तेव्हा लगेच कमळी सांगू लागते, मी त्याच व्हिडिओबद्दल बोलते जो व्हिडिओ तुम्हाला त्या कामिनी आजीने दाखवला होता. आणि तेव्हा नयनतारा विचारते, हे सगळं तुला कसं माहिती आहे? तेव्हा कमळी घडलेला सर्व प्रकार नयनताराला सांगू लागते आणि म्हणू लागते, आज सकाळी जेव्हा मी अन्नपूर्णा आजींच्या घरी गेले होते तेव्हा मी त्यांचं बोलणं त्यांच्या रूमच्या बाहेरून ऐकलेलं आहे. म्हणूनच मॅडम मी तुम्हाला भेटण्यासाठी आलेली आहे. मॅडम, तुम्ही काळजी करू नका, आपण काहीतरी करू, तो व्हिडिओ डिलीट करून टाकू. त्या नयनतारा म्हणते, काय करणार आहेस तू? त्यावर कमळी म्हणते, मॅडम फक्त एकदा विश्वास ठेवा माझ्यावरती आणि मी काय करतो ते बघा. नयनतारा इच्छा नसतानासुद्धा, कारण आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कमळीचा चेहरा पाहणंसुद्धा नयनताराला आवडत नाही, तर आता मात्र मुलीच्या प्रेमाबद्दल, प्रेमासाठी आणि समाजात तिची बदनामी होऊ नये यासाठी फक्त ती कमळीवर विश्वास ठेवते. नयनतारा म्हणते, ठीक आहे, कर तुला काय करायचं. कमळी ठीक आहे म्हणून निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी कमळी पुन्हा अन्नपूर्णा निवासमध्ये येते. कमळीला माहिती असतं की अनिकाला तो व्हिडिओ कुठे लपवून ठेवला, कारण तिनं त्यांचं बोलणं चोरून ऐकलेलं असतं. कमळी घरात येते आणि त्या दिवशी घरात अनिका, कामिनी, रागिणी कुणीच नसतं. कमळी लगेच अनिकाच्या खोलीत जाते आणि व्हिडिओ शोधू लागते. त्या निगीच्या हाती तो व्हिडिओ लागते, कारण आता कमळीने सर्व काही सत्य, जो काही घडलेला प्रकार आहे तो निगीलासुद्धा सांगितलेला आहे. असं म्हणून आता त्या दोघी व्हिडिओचा शोध घेतात. तर आता निगीच्या हाती तो व्हिडिओ लागते. निगी म्हणते, कमळे हे बघ, हाच तो व्हिडिओ आहे ना, अनिकानी नयनतारा मॅडमला दाखवून तो ब्लॅकमेल करण्यास प्रयत्न केला आहे. त्यावर कमळी म्हणते, हो निगे, आता आपल्याला लवकरात लवकर ही फाईल डिलीट करायला हवी, कारण की आता तोपर्यंत नयनतारा मॅडम नाहीतर ऋषी सरांचं लग्न नाईलाजानं आता ऋषी सरांना त्या अनिकासोबत लग्न लावावं लागलं, कुणी आपल्याला बघायच्या आत. तर कमळी लगेच ती फाईल डिलीट करते, तो व्हिडिओ डिलीट करते आणि तिथून बाहेर पडते आणि पुन्हा नयनताराला भेटायला येते. नयनतारा येऊन सांगते, मॅडम तुमचं काम झालेलं आहे. मी अनिकाच्या मोबाईलमधून, अनिकाच्या कम्प्युटरमधून आणि त्या कामिनीच्या याच्यातून पूर्ण ऑल डेटा आणि प्राजूचा व्हिडिओ डिलीट केलेला आहे, त्यामुळे आता तुम्ही कसलीही चिंता करू नका. तर लगेच नयनतारा सांगू लागते, मी कशावरून तुझा विश्वास ठेवू की तो व्हिडिओ डिलीट केला आहे म्हणून? तर लगेच कमळी म्हणते की मॅडम तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही ना, तर कामिनी आजींना एकदा फोन करा आणि त्यांच्याकडून जाणून घ्या. तर नयनतारा लगेच आता कामिनीला फोन लावते. कामिनीला सांगते, कामिनी काही झालं तरी माझ्या ऋषीचं लग्न तुझ्या नातीसोबत म्हणजे त्या अनिकासोबत लावून देणार नाही. तर लगेच कामिनी म्हणते, नयनतारा विसरलीस का तू व्हिडिओ, प्राजूचा व्हिडिओ मी एका सेकंदात व्हायरल करून तुझ्या तुझी सोसायटीत काहीच इज्जत मी ठेवणार नाही. एवढं मोठं व्हिडिओ तुझ्या मुलीचा माझ्या हाती आहे. त्यावर लगेच नयनतारा म्हणते, तुला काय करायचं ना, व्हिडिओ व्हायरल करायचा ना, तर करून टाक. त्यावर लगेच कामिनी म्हणते, बघ नयनतारा, तुला ही चूक खूप महागात पडेल. आता माझ्या अनिकासारखी सून तुला शोधूनसुद्धा सापडणार नाही. आता बघच तू. कामिनी तो व्हिडिओ बघते तर व्हिडिओ तिला कुठे सापडत नाही. अनिकाकडे सुद्धा तो व्हिडिओ नसतो. त्यामुळे आता कामिनी तर खूपच घाबरते. अनिका मात्र खूपच चिडलेली असते. अनिका म्हणत असते, व्हिडिओमुळे माझं आणि ऋषीचं लग्न होणार होतं. तो व्हिडिओ एक असं साधन होतं की ऋषी माझा होणार होता. आता मी ह्याच्यामध्ये सेव्ह करून ठेवला. आता त्यावेळेस नयनतारा आणि कमळी घरी येते आणि त्या कामिनीकडून येताच नयनतारा कामिनीला म्हणते, नाही सापडला ना तो व्हिडिओ, मला माहिती आहे हे सगळं, तो व्हिडिओ तुमच्याकडे नाहीच आहे, मग तो तुम्ही कसा व्हायरल करणार? तेव्हा कामिनी खूपच चिडते आणि म्हणते, तारा नयनतारा तू केलंच नाही सगळं, मला सांगतच केलं ना. नयनतारा म्हणते, हो मीच केलं आणि ह्या कमळीने केलं, आम्ही दोघींनी मिळून सगळं काही केलं. अनिका मात्र कमळीवर खूपच चिडलेली असते. अनिका म्हणते, काय गं गावछाप, तुला इथे यायची हिंमत पुन्हा पुन्हा कशी झाली आणि आज पुन्हा फक्त तुझ्या एका चुकीमुळे माझा रेश माझ्यापासून दूर गेलेला आहे. तर कमळी म्हणू लागते, अनिका असं बळजबरीनं प्रेम टिकत नसतं गं, त्याला एकमेकावरती प्रेम असलं तर हा संसार तुम्ही चालू शकता, हे लग्न चांगलं होऊ शकतं. तर आता मात्र अनिका खूपच चिडलेली असते. अनिका म्हणते, थोबाड बंद ठेवायचं, मला सांगू नको की मी ऋषीसोबत कसा संसार करायचा आणि संसार मनसार ना ह्या गोष्टी मला सांगू नको. माझं ऋषीवर प्रेम आहे ना, त्याचं असो किंवा नसो, कारण प्रत्येक गोष्ट मला आवडलेली फक्त माझी आणि माझीच राहणार, तू त्यामध्ये पडू नको. तर आता नयनतारा कमळी निघत असताना तेवढ्याच राजन त्यांना भेटतो. नयनतारा राजन कमळी निगीला म्हणते, आज तुम्ही जेवायला आमच्या घरी या ना, मी सगळी व्यवस्था करून ठेवते. तर राजन कमळी निगी म्हणतात, ठीक आहे आम्ही येतो तुमच्या घरी. नयनतारा आता कमळीबद्दल गैरसमज दूर झालेला असतो. नयनताराला काय आलेलं असतं की कमळी किती चांगली मुलगी आहे. तर आता कारण तिच्यामुळे आता कमळीच्या एका हुशारीमुळे आता प्राजूचा व्हिडिओ डिलीट झालेला असतो आणि नयनतारा या समाजात खूप इज्जतीने जगू शकतो. आता तिच्या मुलीवरचं खूप मोठं संकट जे की सतत नयनताराच्या मनात खूप टोचत असतं, ते आता फक्त आणि फक्त कमळीमुळे आता पूर्ण म्हणजे दूर झालेलं असतं. तर आता निगी नयनताराच्या घरी कमळी सर्वजण जेवायला जातात. सरू त्यांना जेवण सर्व करते. त्याच वेळेला सरूला पाहता सरूला तिथे पाहून कमळी, निगी आणि राजनला खूप मोठा धक्का बसतो. असं आता नयनताराच्या घरी या सर्वांची भेट झालेली असते. तर आता मात्र आनंदी आनंदा फॅमिली तयार झालेली असते नयनतारामुळे. आता नयनतारा खरंच जेव्हा राजनची मुलगी कमळी आहे हे कळाल्यानंतर या दोघांचं लग्न लावून देणार का, हे सर्व जबरदस्त ट्विस्ट आपण मालिकेमध्ये पाहणार आहोत. म्हणून अशा जबरदस्त ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.